मित्रांनो, शनी देवाला प्रसन्न करण्यासाठी घरात लावा ही एक वस्तू. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शनिदेव जर आपल्या जीवनात आपल्याला कोणत्याही अडचणी नको असतील, कोणतेही दुःख, कोणतेही संकट आपल्याला नको असेल तर आपल्याला शनिदेवाला प्रसन्न करावे लागेल. आणि यासाठी अनेक उपाय हिंदू धर्मात सांगितले गेले आहेत. हे उपाय केल्याने साडेसातीचा त्रास होत नाही, शनिदेव मागे लागत नाही आणि शनिदेव जर आपल्यावर प्रसन्न असले तर मग जीवनात सर्व कामं पूर्ण होतात. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते, प्रत्येक परीक्षेत आपण यशस्वी पास होतो. म्हणून शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेको उपाय आपल्याला करायला हवेत. असाच एक उपाय म्हणजेच ही वस्तू. ही वस्तू आपल्याला आपल्या घरात लावायची आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ ही वस्तू लावल्यानंतर त्या वस्तूला अगरबत्ती ओवाळायची. ही वस्तू घरात लावा किंवा घराच्या बाहेर लावू शकतात. याने आपल्या घराचे रक्षणसुद्धा होते आणि शनिदेव आपल्यावर प्रसन्नसुद्धा होतात. मग कोणतीही बाधा, विपदा, अडचण, व्याधी, दुःख, दरिद्री, गरिबी आपल्या घरात प्रवेश करत नाही, फक्त या एका वस्तूमुळे. ही वस्तू कोणती आहे तर ही वस्तू आहे शनियंत्र. हो, तुम्हाला स्वामींच्या केंद्रातून, पूजा सामग्रीच्या दुकानातून किंवा ऑनलाईन शनियंत्र आणायचे आहे. शनियंत्र आणल्यानंतर त्याचे दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचे. देवघरात ठेवून त्याचे हळदी, कुंकू, अक्षत, फुलं वाहून पूजन करायचे, अगरबत्ती दिवा ओवाळायचा. नंतर ते शनियंत्र तुम्ही घरात किंवा घराच्या बाहेर तुमच्या मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरून मधोमध ते चिटकवायचे आहे किंवा लावून द्यायचं. खिळा लावून लावलं तरी चालेल, चिटकवलं तरी चालेल. याने तुमच्या घराचे रक्षण होईल. शनिदेव प्रसन्न होतील आणि शनी महाराज तुमच्या घराचे रक्षण करतील. कोणतीही विपदा, बाधा, साडेसातीचा त्रास तुमच्या जीवनात कधीच होणार नाही. तर नक्की हे श्रीयंत्र घरात लावा. घरात कुठेही लावू शकतात, कोणत्याही भिंतीवर, कोणत्याही रूममध्ये लावलं तरी चालेल, देवघरात लावलं तरी चालेल आणि घराच्या बाहेर लावलं तरी चालेल, पण नक्की लावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.